नेमका कायचा स्वयंपाक आहे?
आलू मटर.
आलू मटर आहे का? वारकऱ्यासाठी आहे का?
वारकऱ्यांसाठी. आम्ही पण वारकरीच आहे, पण वारकऱ्यांसाठी चालली. बायांना विचारा काहीतरी, अशा बायला विचारा काहीतरी.
बाकीचे सुद्धा बाय.
नाही नाही, अहो घ्या तुम्ही, अहो ते चांगलं
कसलं कालवण आहे? आलू मटर आहे का?
देऊ का अजून थोडी? नाही, थोडी घ्या थोडी घ्या ना अहो तुम्ही. आपल्याला प्रसिद्ध व्हायचं आपण.
तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही, देहावरी सत्ता नाही, आठवत नाही देव, आठवत नाही, आठवत नाही देव, आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव, आठवत नाही, आठवत नाही देव, आठवत नाही. मापान मापान मोजता येत नाही, मापान मापान एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गुळ फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, गुळ फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान. एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. टाळ नाही, वीणा नाही, नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान. एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंग.
काय आमटी आहे काय?
हो, आमटी बनवली.
बनवली?
हो, दिंडीसाठी.
दिंडी. कायची आमटी बनवली काय आता?
ही बटाटा आणि वाटाणा, आलू मटर.
तरी नाही का मग?
हा?
तरी नाही त्याच्यात?
आहे ना, हे काय.
आहे का?
हे काय तरीच सगळी.
पिया ना मग.
तरी घेत नाही.
नाही.
ते पाणी घे. पाणी.
आता तुमचं गाव कोणतं आता?
शिरोली.
शिरोली.
आमच्या गावातूनच दिंडी निघते आज 4 वर्ष.
आता चाललेत कुठं तुम्ही?
आणि आता पिंपरनेरला निळोबा महाराजांना.
तिकडे चाललेत काय? आता हे लय मीठ टाकलं, खराट होईल ना ते?
नाही व्हायचं.
नाही पाहिजे, आमटी खराट होईल ना.
नाही व्हायचं.
आचार्याला अंदाज आहे आमचा.
अंदाजे.
पंढरपूरला तेच स्वयंपाक करतात.
तेच करतात का? तुमचं काय नाव?
आम्ही खोकराळे.
खोकराळे.
बाळासाहेब खोकराळे.
आणि गाव?
हिवरेतर्फे नारायण.
हिवऱ्याचे का तुम्ही? आणि तुमचं काय नाव?
सुहास खरमाळे.
तुमचं कोणतं गाव?
थोडं.
आता कुठं चालले?
पिंपळनेर.
याला तरी प्यायच्यात बघा ना.
त्यांना ती सवय आहे अगोदर.
सवय काय?
हा, टेस्ट कशी असते ती पाणी.
ते तरी तेलला तिखट नाही लागत का?
सगळ्यांची आवड तयार करायला लागते ना.
सगळ्यांच्या आवडते.
पंढरीला पंढरीला एक वेळा जाऊन यावो पंढरीला.
आता कोणत्या दिंडीत तुम्ही? काय नाव सांगताय का तुम्हाला काय?
कोंडाजी बाबा
निळोबा महाराजांची दिंडी.
निळोबा महाराज.
बाबा डेरेंची दिंडी.
हां.
निळोबा महाराजांची चालली पिंपरनेरला.
अरे वा. आणि तुम्ही काय करता मग?
आमचं काय त्यांच्या हाताखाली.
आता का नाही?
तेल वगैरे टाकणे आलं म्हणे.
किती वर्षापासून करता?
हे 23 वर्ष झाली आम्हाला.
23.
बारका आकडा सांगितलं.
बारीक आकडा सांगितलं तुम्ही.
नाही, बारीक खरंच सांगतो मी, खोटं कसं सांगतो?
हल नका आता.
परमेश्वर वारे वारे त्यांचं बरोबर तरी जाईल त्यामुळे म्हणतात आलो.
हलू नका म्हणतात ते आमटी. तरी जाईन म्हणून ना हलू नका म्हणतात काय? मग आता आचारी कोण तुमच्यात?
त्यांचे तेच आचार्य, जुना अनुभव त्यांचा.
ते.
ते नसले.
नाही नाही, हे म्हणले मी आचारी आहे. मग मी आता आलो ना तेव्हा हे म्हणले मी आचारी आहे मला म्हणले.
ते नसले तर आम्ही, ते नसले तर, ते नसले तर.
ते नसले तर आम्ही करतो ना.
हा.
गुरु आहेत आमचे ना, किती केलं तरी.
ते आमचे गुरु आहे.
हा काय?
गुरूंच्या पुढे आम्हाला आता मुलाखत सुद्धा देता नाही पण आता नाही दिंडीचे.
मग ते गुरु आहे काय तुमचे?
ते गुरु आहे आमचे.
त्यांच्याच हाताखाली शिकलो आम्ही.
त्यांच्याच आता काल शिकले का?
जुन्नर तालुक्यात बुंदी प्रसिद्ध आहे त्यांची.
आनंद वाटतोय की नाही काही तुम्हाला दिंडी झाल्यावर?
पूर्ण आनंद, एन्जॉय.
एन्जॉय.
एन्जॉय दिंडीचा नाही आपल्या.
चहा किती वेळा पेले सकाळ धरून?
चहा 7 वेळा झाला.
सात सात वेळा चहा पेले म्हणतात.
हा, मग ते होतच तेवढ्या जागी, मग काय काय जागी डबल पेले ना ते त्याच्यामुळे.
सात डबल. आणि बिस्किटं खाल्ली की बिस्किट खाल्ली की नाही?
बिस्किट खाल्ले, 4 पोहे खाल्ले.
नाश्त्याला काय होतं सकाळी?
पोहे होते, एक नंबर पोहे बनवले होते, यांनीच बनवले.
पोहे. आचार्यच बनवले ते का? आता इकडे बायांची गाणी चालली आहेत.
हा, ते
स्वयंपाकामुळे तर आपलं चालू आहे त्यांचा कार्यक्रम.
तुमचं कोणतं गाव?
सवेंदन.
तुम्ही संविधानाचे आहे का? आणि आता कुठं जाणार तुम्ही?
पिंपळनेर.
पिंपळनेरला. आलेत कुठून आता?
आता बोरी शिरवली.
बोरी शिरवली.
यांचं घ्या
प्रवचन पण.
प्रवचन केले त्यांनी.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय बघा बघ इथं काय आहे?
हा, बायांची गाणी ऐकायला ते कडं टॉप गातात देवाचं देवाचं ते आमचं तुमचं लक्ष दे. मी चमकोगिरीवाला माणूस नाही, मला तिकडलंच भजनाची आवड आहे.
मग तुम्ही काय गाणं आहे का आलते का?
हा, भजन ऐकायला आलो होतो.
हे भजन आहे का आलते?
मुलाखत त्यांना मुलाखत.
काम झालं ना आपलं.